रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाहूवाडीत निराधार दिव्यांगांची आनंदमय दिवाळी संपन्न. आस्था अपंग संस्थेचा उपक्रम कौतुकास्पद. दिव्यांग बांधवांच्या आनंदासाठी कार्यरत असलेल्या आस्था अपंग संस्था शाहूवाडी यांच्या वतीनं निराधार दिव्यांगांची आनंदमय दिवाळी हा उपक्रम गेल्या आठ वर्षापासून राबवला जात आहे. यंदाही हा उपक्रम आबासाहेब पाटील यांच्या कार्यालयात उत्साहात पार पडला.
कार्यक्रमाचे उद्घाटन शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांच्या हस्ते झाले. त्यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करताना हा उपक्रम केवळ मदतीचा नव्हे तर जिव्हाळ्याचा जपणारा आहे असं मत व्यक्त केलं. दिवाळी फराळ वितरणावेळी दिव्यांगांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला. या उपक्रमाअंतर्गत अठ्ठावन्न दिव्यांग बांधव व भगिनींना फराळ साहित्य, नाश्ता तसेच साड्या वाटप करण्यात आल्या. फराळ साहित्य आबासाहेब पाटील यांच्या वतीनं तर साड्या यशस्वी फाउंडेशन कोडोलीच्या विनिताताई पाटील यांच्यामार्फत देण्यात आल्या. कार्यक्रमास डॉक्टर बाबुराव सांगावकर, संगीता सांगावकर, एन डी जामदार, विलास भोसले, प्राध्यापक बाजीराव वारंग, प्रतिभा वारंग आदी मान्यवर उपस्थित होते. दिव्यांग बांधवांनी स्वतः रांगोळी नियोजन आणि साहित्य व्यवस्था सांभाळत कार्यक्रम अधिक रंगतदार केला. उपस्थितांच्या शुभेच्छा ऐकताना अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विद्याधर कांबळे.